आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापूर शिक्षण प्रसारक मंडळाचा देवन्हावे विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्री शिवछत्रपती देवन्हावे विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि क्रीडा पारितोषिक वितरण सोहळ्याच्या निमित्ताने यशस्वी विद्यार्थी वर्गाचा गौरव करीत विद्यार्थ्यांना आपल्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून गुण सादर करून उपस्थित मान्यवर आणि प्रेक्षकांची मने विद्यार्थी वर्गाने कला सादर करून जिंकले. यावेळी शालेय वाटचालीत आणि तालुका स्तरावर यशस्वी विद्यार्थ्यांना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला आहे. या स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळ्याच्या निमित्ताने कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे राहुल महाकाल साहेब, तानाजी चव्हाण, जे एस डब्ल्यूचे वरिष्ठ व्यवस्थापन अधिकारी गणेश डोईफोडे, जे एस डब्ल्यूचे व्यवस्थापन अधिकारी अनिल महाजन, सुधीर तेलंग, के टी एस पीचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्याध्यक्ष किशोर पाटील, शालेय समिती अध्यक्ष तथा स्वागताध्यक्ष भास्कर लांडगे, के टी एस पीचे अध्यक्ष अब्बू जलगावकर, देवन्हावे सरपंच रत्ना वाघमारे, उपसरपंच मनोज पाटील, मुख्याध्यापक संभाजीराव जाधव, सहाय्यक शिक्षक सौ किरण पगारे, यशवंत पाटील, उपाध्यक्ष शिक्षक पालक संघ हर्षदा अंकुश मते यांच्यासह श्री शिवछत्रपती विद्यालय देवन्हावे येथील सहकारी शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.